नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपल्या आयुष्यातल्या कोणत्याही संकटातून, कोणत्याही समस्येतून, कोणत्याही अडचणींमधून बाहेर काढणारा स्वामींचा हा चमत्कारी उपाय आज आपण ऐकणार आहोत. ज्या उपायामुळे तुमच्या आयुष्यात कोणत्याही समस्या असतील, संकट असतील, अडचणी असतील, त्यातून तुम्ही बाहेर पडू शकता. त्या संकटांचा, समस्यांचा, अडचणींचा नाश होऊ शकतो. तुम्हाला फक्त हा एक उपाय कोणत्याही दिवशी, कोणत्याही वेळी करायचा आहे. मित्रांनो, आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये संकट, समस्या, कोणत्या ना कोणत्या अडचणी सुरूच असतात. एका पाठोपाठ एक येतच असतात. तर यासाठीच तुम्हाला हा एक उपाय तुमच्या घरी राहून करायचा आहे. तुम्हाला स्वामींच्या समोर किंवा स्वामींच्या मूर्ती समोर किंवा फोटो समोर बसून हा उपाय करायचा आहे. कोणत्याही दिवशी, कोणत्याही वेळी तुम्ही हा उपाय करू शकता. त्यासाठी तुम्हाला फक्त स्वामींच्या समोर बसून आपले दोन्ही हात जोडून स्वामींना प्रार्थना करायची आहे की हे स्वामी समर्था, माझ्यावर जे संकट, समस्या, अडचण आलेली आहे त्यांना लवकरात लवकर दूर करा. मला या सर्वातून लवकरात लवकर बाहेर काढा. हे बोलून झाल्यानंतर तुम्हाला माळेने अकरा माळी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ नामाचा जप करायचा आहे. जेव्हा आपण ती प्रार्थना करू त्यानंतर लगेचच अकरा माळी श्री स्वामी समर्थांचा जप तुम्हाला लगेच करायचा आहे. बस एवढा छोटा सोपा उपाय तुम्हाला करायचा आहे. येणाऱ्या काही दिवसातच जे ही संकट असतील, अडचणी असतील, समस्या असतील ते स्वामी समर्थ दूर करतील आणि तुम्हाला सुख प्रदान करतील, शांती समाधान तुम्हाला देतील. तर मित्रांनो, तुम्ही नक्की हा उपाय करा, तुमचे ही संकट समस्या दूर होतील. मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.